नमस्कार, ही आहे आतकरगाव ग्रामपंचायत मधील खालापूर तालुक्याच्या शेवटची टोकाची ग्रामपंचायत, म्हणजेच वार्ड क्रमांक एक आडोशी गावातील स्मशानभूमीचं आपण दृश्य बघतोय. ज्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न ऐंशी लाखाचं आहे, पण तरी सुद्धा मात्र वेळेवर दिले जात नाही किंवा कचरा व्यवस्थापनाकडून सरकारकडून निधी येतो, पण येथे कचऱ्याचं काय व्यवस्थापन? पाण्याचा आजचा मुद्दा नाही, लाईटचा मुद्दा ना आजचा नाही, पण तो फक्त मुद्दा बनून राहिलाय. स्मशानभूमी जिथे शेवटचा श्वास मोकळा होतो, आज तिथे गावात गवताचा जो विळखा पडला, आपण आजूबाजूचे झुडपं या स्मशानभूमीच्या बाजूला आपण बघू शकताय कशा प्रकारे ग्रामसेवकांना वारंवार कॉल करून फक्त करतोची भूमिका आज ते घेतायत. यावर मी अगोदर सांगितलं होतं, येत्या शुक्रवारी मी लाईव्ह करणार आहे. सांगितल्याप्रमाणे मी आज स्मशानभूमीच्या तिथे लाईव्ह व्हिडिओ करण्यासाठी आज आलो आहे. गावाचं शेवटचं टोकाचं तुमचं लक्ष कधी पोहोचणार हे समजत नाहीये की केवळ फक्त निवडणुकीच्या भाषणात स्मशानभूमी आठवते का? आज फक्त एक विनंती आहे की जनतेची मागणी आहे, तातडीने स्मशानभूमीतील गवत काढा, लाईटीची सोय करा, पाण्याची सोय करा. कारण आज स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झालेत, पण अजून स्मशानभूमीत इतकी मोठी ग्रामपंचायत असून, उत्पादन जास्त असून साधं स्मशानभूमीला पत्रे उडालेले आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. लाईटीची ना पाण्याची सोय तर मोठा गंभीर प्रश्न आहे, त्याच्याकडे नाही. नाहीतर मी दर आठवड्यात रोखठोक बोलत राहील, अशाच व्हिडिओ बनवत राहील जोपर्यंत इथं लाईटीची ना पाण्याची सोय आपण करून देत नाही तोपर्यंत. आज मी.